ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर आलेली आहे. अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल स्वतः शरद पवार यांनी जाहीर केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी अखेर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्वतः शरद पवार यांनी याबद्दल जाहीर केले असून सोळा एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील हे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले शरद पवार.
उद्याच्या सोळा तारखेला असेच लोक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.
अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे आता भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार आहेत. त्यामुळे हा माढा लोकसभा मतदारसंघात भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना होणार असल्याचे आता पाहायला मिळणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.